आज ज्यांचं जीवन ऋषितुल्य जीवन किंवा उशीर बाबांचं जीवन, हे बरेच वर्षानुवर्ष पिंपरीमध्ये यावं. बाबांकडे दातृत्व होतं, सगळ्या काही गोष्टी होत्या, परंतु सर्वात मोठा गुण असा होता की सर्व तरुणांनी कष्ट करावे. कारण त्या काळामध्ये सुभाष लेंडे ते नेहमी सांगायचे, मी जेव्हा गेलो तेव्हा बाबांनी मला बंगला बांधायला पैसे दिले नाही, परंतु पाईपलाईनी करा, शेती वाढवा, बागायती करा, याच्याकरता बाबांनी सर्व तरुणांना मार्गदर्शन केलं. तुम्हाला मला आठवतं की जवळ असणारी गायमुखवाडी सर्व लोक रोज मजुरी केल्याशिवाय पर्याय नव्हता, परंतु बाबांची एवढी कृपा एवढी कृपा, पैसे दिले ना जेव्हा जमेल तेव्हा द्या, परंतु सुधारणा व्हावी, हीच बाबांची एक मोठी कळकळ असायची. आणि देवही सुद्धा अशाच माणसांवर प्रेम करतो. ऋग्वेदामध्ये एक श्रुती मंत्र आला, भगवान म्हणतात मला आवडणारा माणूस कोण, तेव्हा श्रुती मंत्र आहे की न ऋते श्रांतस्य सख्याय देवाहा. या शब्दाचा अर्थ श्रम केल्या वाचून मी कधी कोणावर प्रेम करत नाही. ही जी काही व श्रुती वाक्य या प्रकारे बाबांचं जीवन होतं. बाबांचं जीवन धन्य झालं. पाठीमागे सर्व सात्विक परिवार वगैरे आहे, परंतु यामध्ये नेमकं आता ज्यांचं आपण कीर्तन ऐकलं, माझे परमस्नेहीचे गुरुबंधू छोटे माऊली, महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत जेवढे जेवढे सप्ताह झाले या सप्ताहाचा उच्चांक अशा प्रकारे झाला. पहिला सप्ताह माऊलीने आळ्याला केला, पण जी जी काही प्रेरणा घेतली आणि सुरुवात झाली तर जवळजवळ आता नगरला सप्ताह झाला, सिद्धटेकला झाला, सासवडला झाला, देहूला झाला. तुम्हाला सांगतो लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये सप्ताह झाला. आणि हे सर्व सहकार्य जर असेल तर तुम्हाला सर्व लोकांचं सहकार्य. त्यामुळं माऊलीने जो एक संकल्प सोडला की ओतूर ही तुकाराम महाराजांच्या गुरूंची भूमी आहे. आजपर्यंत जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा तुकाराम महाराजांचे गुरु कोण हा प्रश्न कोणाला पडला नाही आणि कोणी फारसा विचारही केलेला नाही. परंतु आज माऊलीच्या माध्यमातून नाशिक भाग असेल, संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तुकाराम महाराजांचे सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज आणि त्यांची संजीवन समाधी ओतूरला आहे. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत हा आवाज गेला.
त्यामुळं या त्रिशतकोत्तर समाधी सोहळ्या तुकोबारायांच्या याच्या निमित्ताने हा अतिशय भव्य शेवटचा सप्ताह आहे. महाराष्ट्रामधून प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यातून माणसं येणार आहे. इतका मोठा इतका मोठा सप्ताह होईल तुम्ही आम्ही कल्पना सुद्धा करू शकणार नाही. नवे नवे आपल्याला हा सप्ताह पाहिल्यानंतर आयुष्यामध्ये धन्यता वाटेल की माझ्या आयुष्यात एवढा सप्ताह मला पाहायला मिळाला, एवढं मला का अन्नदान पाहायला मिळालं. मायबाप खरोखर का तर या सप्ताहामध्ये तुम्ही जेव्हा याल, माऊलीचं नियोजन पहा, एकाच काळामध्ये पन्नास पन्नास हजार लोक पंक्तीला वाढण्याचं नियोजन असेल, सर्व कथा कीर्तनांचं नियोजन असेल, या माध्यमातून माऊलीने जो काही अट्टहास केला, बरीचशी वेळ झालेली असल्यामुळं मी जास्त वेळ घेत नाही, परंतु तुम्हा जुन्नर तालुक्याचं नाव चैतन्य महाराजांच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जाणार आहे. तेव्हा केवळ ओतूरकरांचा सप्ताह असं मानू नका. जेवढे जुन्नर तालुक्यामध्ये आपण आहोत, चैतन्य महाराजांच्या नावाने पालख्या आहेत, दिंड्या आहेत, मठमठिका वगैरे आहे, तेव्हा सर्व लोकांनी या सप्ताहाकरता जरूर जरूर यावं. आणि नुसतं येऊ नये तर पुन्हा असा दातृत्व आणि दान धर्म करण्याकरता असा वेळ असा वेळ कधीच येणार नाही. अशी गोष्ट एवढं अन्नदान कुठे होणार नाही. तेव्हा प्रत्येक माणसाने जेवढं करता येईल तेवढं पुण्य आपल्या पदरामध्ये पाडून घ्या बरं. मायबाप पुन्हा असा कधी तुम्ही किती प्रयत्न जरी झाले तरी एकाच काळामध्ये लाख लोक, ते सुद्धा पुरणपोळीचं जेवण, हा जो काही अट्टहास अशा प्रकारे आहे पुन्हा आपल्या डोळ्याने सुद्धा कुठे महाराष्ट्रात पाहायला मिळणार नाही. तेव्हा माऊलीचा जो सत्य संकल्प अशा प्रकारे निश्चित तो संकल्प चैतन्य महाराजांच्या कृपेने आणि तुम्हा आम्हा सर्व लोकांच्या नेमकं सहकार्याने हा का तर पार पडणारच आहे. तुम्ही आम्ही जेवढे आज मी या ठिकाणी राजकीय पटलावर सर्व दादा आहेत, आदी सर्व माणसं आहेत, पुन्हा तुम्हाला सुद्धा ही संधी आहे की आपलं नाव उच्चांक अशा प्रकारे व्हावं. आज जुन्नर तालुक्यामध्ये सप्ताह झाला, कोण होते? शरददादा सोनवणे होते. कोण खासदार होते? अमोल अशा प्रकारे कोल्हे साहेब होते. नेमका कोण होते? नेमका बेनके साहेब होते. ही सर्वांची नामावली प्रत्येक महाराष्ट्रामध्ये का तर जाईल. एवढ्या करता तुम्हाला सांगतो, मी तर फाटका माणूस आहे, अतिशय फाटका आहे, अतिशय काही आहे, तरी सुद्धा एवढ्या समाजासमोर मी सुद्धा तुम्हाला सांगतो की एक लाख रुपयाचं अनुदान माऊली करता मी का तर चैतन्य महाराजांच्या भूमिकेत राहतो. त्यामुळे एक लाख रुपये नेमकं आमचे का तर समोर बसलेले नेमके का तर अशा प्रकारे मोहित ढमाले त्यांनाही सांगतो, मायबाप मी तर काहीच नाही, परंतु ज्या जन्म जिथं ज्या भूमीमध्ये राहिलो पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस वर्षे ओतूरला झालो, त्यावर भूमीतून उतराई होण्याकरता पण मी सुद्धा एवढा संकल्प तुमच्याकडे सोडतो. तुम्ही आम्ही सर्व लोकांनी जास्तीत जास्त मदत करावी एवढीच अपेक्षा धरतो आणि निश्चित तुम्ही पूर्ण कराल. निश्चित पिढ्यानपिढ्या आपण का तर सुखी होऊ अशी चैतन्य महाराजांकडे पसायदान मागून माझ्या शब्दांना विराम घेतो.
धन्यवाद बाबा. यानंतर जे काही प्रवेशद्वार उभारले सत्कार या ठिकाणी केला जातोय. हर्षाला पुढे यायचंय आणि मान्यवरांच्या शुभहस्ते सत्कार या ठिकाणी स्वीकारायचा आहे. हर्षला काळे सत्काराचं साहित्य घ्या पुढे. मंडळी, यानंतर खासदार साहेबांचं मार्गदर्शन आणि शुभेच्छा घेणार आहोत, परंतु त्या पुढचा कार्यक्रम असा आहे की खासदारांचं भाषण झाल्यानंतर या ठिकाणी टाळ मृदंगाच्या साथीमध्ये आपल्या सर्वांना प्रवेशद्वाराकडे जायचंय, तो लोकार्पण सोहळा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला भोजनाकडे वळायचं आहे, अशा दृष्टीने नियोजन असेल. यानंतर मी या ठिकाणी आदरणीय संसारत्न अमोलजी कोल्हे, डॉक्टर अमोलजी कोल्हे यांना विनंती करतो, आपण उपस्थितांना मार्गदर्शन करावं.